कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टवदान जागृत अष्टवदान वेष्टित अलंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंसद सिंहासनाधीश्वर महाराज महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा। प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंसद श्रीमंत योगी रणधुरवंस छत्रपती संभाजी महाराजांचा। भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. अशा मराठी मातेच्या निधड्या छातीच्या राजास मानाचा मुजरा करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मूठभर मावळ्यांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी आभाळभर शौर्य गाजवले. असे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 या मंगलदिनी शिवनेरीवर झाला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजली, साऱ्या आसमानात आनंदाची उधळण झाली. थोर माता जिजाऊ यांच्या पोटी दीनदलितांचा कैवारी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. मित्रांनो, शिवबा म्हणजे कोण? 400 वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेला निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा या कुस्ती क्षेत्राचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे सैमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, दुश्मनाच्या काळजातही पवित्र स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या परक्यांनाही इतका विश्वास नव्हता की त्यांचे स्थळ, कार्य, मा जिजाऊंचे संस्कार आणि शिक्षण. आजच्या प्रत्येक माते पित्याला वाटतं आमच्या घरात शिवबा जन्माला यावा, आमच्या घरात जिजाऊ जन्माला यावा. अरे कसे घडती शिवबा, कशा घडती जिजाऊ, कारण आमच्या घरात मासा राणीच नाहीये. आहेत ना मम्मी मॉम, कसे होणार संस्कार? आज आमची माता मुलाला घेऊन न बसता टीव्ही समोर बसतील, त्याचे अनुकरणही करतील. मग सांगा ना, कसे घडती शिवबा, कशा घडती जिजाऊ? मावळे शिवाजी महाराजांचे मावळे 65 किलोची तलवार वागतो त्याचे नाव उस्ताजी. 2000 शत्रूशी एकटा झुजतो त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी झुजत राहतो त्याचे नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात आणतो त्याचे नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचे नाव धनाजी. आणि गड्या वाघाला जातो, उभा फाडतो, त्याचे नाव संभाजी. आणि या सर्वांसोबत स्वराज्याचे तोरण बांधतो, त्याचे नाव शिवाजी, त्याचे नाव शिवाजी. मित्रांनो, बाजी बाजी काय म्हणत होते? राजा राजा तुम्ही पुढं व्हा, विशालगड गाठा, जोपर्यंत तोफेचा आवाज खाली येत नाही तोपर्यंत एकही गरिबांना सरकू देणार नाही बाजी. राजा लाख मिळेल तरी लाख दी, लाखाचा वशीलदार जगलाच पाहिजे. राजा आधी लगीन कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचं. अरे प्रेम करा संभाजी सारखं, प्रेम करा संताजी सारखं. अरे राजा 60 मावळ्या एका रात्रीत किल्ला घेतो म्हणणाऱ्या कोंडाजी सारखं, प्रेम करा संभाजी सारखं. तसंही जमत नसेल तर प्रेम करा मा जिजाऊ सारखं, मा जिजाऊ सारखं. जाता जाता एवढंच बोले, ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते आणि राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते, 100 वाघांची ताकद मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. धन्यवाद.